बालमित्रांनो, माझे नाव आराध्या. आज मी तुम्हाला बहिणाबाई चौधरी यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, असे म्हणणाऱ्या संत बहिणाबाई चौधरी यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील असोदे या गावी झाला. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह नथुजी यांच्याशी झाला. त्यांनी माहेर, संसार, शेती, कापणी, मळणी, सणवार, निसर्ग अशा अनेक विषयावर कविता लिहिल्या, अभंगांची रचना केली. आचार्य अत्रे त्यांनी बावन्न कशी सोने असे म्हणतात. त्यांचे लेखन मुलगा सोपानदेव चौधरी यांनी प्रसिद्ध केला. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लांसाठी तिनं झोका झाडाले टांगला, देखा पिल्लांसाठी तिनं झोका झाडाले टांगला, पिलं निजली खोप्यात जण झुलता बंगला, पिलं निजली खोप्यात जण झुलता बंगला, देखा पिल्लांसाठी तिनं खोपा झाडाले टांगला, देखा पिल्लांसाठी तिनं झोका झाडाले टांगला. धन्यवाद.